नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. स्मार्ट मीटरमुळे येणारे वाढीव वीज बिल, ग्राहकांच्या अनेक तक्रारी या अनुषंगाने बेडग महावितरण कंपनीच्या सहाय्यक अभियंता वनमाने साहेब यांना स्मार्ट मीटर बसवू नये व ग्राहकांची पिळवणूक थांबवावी यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी संघटनेचे अध्यक्ष भरत चौगुले, संपर्क प्रमुख श्रीधर उदगाव व अमोल मतिवडे, शीतल मांजरे व दिलीप बिरनाळे उपस्थित होते.
आज बेडग एम एस सी बीमध्ये वनमाने सहाय्यक अभियंता वनमाने साहेब यांना अ, ग्राहकांच्या वतीनं, स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आम्ही निवेदन दिलेलं आहे. आज जे स्मार्ट मीटर जे बसवायचे चालू आहे ते बंद व्हावं, त्वरित बंद व्हावं, कारण ग्राहकावर जादा बोजा पडणार आहे हा स्मार्ट मीटरचा. आणि अदानी आणि अंबानीच्या खाजगी कंपनीला हे टेंडर दिल्यामुळं त्यांच्या कंपन्या कंपन्या चालवल्याचं आम्ही शेतकरी बांधवांनी काय ठेका घेतलं नाही. आणि इथून पुढं त्यांनी जर हे मीटर बसवायचं जर बंद नाही केलं तर आम्ही आमच्या पद्धतीनं आंदोलन करू असा आम्ही इशारा देऊन आज त्यांना हे निवेदन दिलेलं आहे.